नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. मान्सूनने काल श्रीलंकेपर्यंत मजल मारली होती, मात्र आज मान्सूनने आहे त्याच भागात मुक्काम केला आहे. पुढील 2 दिवसांमध्ये मान्सून पुढचा प्रवास करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात पुढील 2 दिवस उष्णता आणि पाऊस राहण्याचा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. मान्सूनने काल दक्षिण अरबी समुद्र, मालदीवचा आणखी काही भाग, कोमोरिन भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान आणि निकोबारच्या आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली होती. पण आज मान्सून आहे त्याच भागात होता. मान्सूनमध्ये आज प्रगती झाली नाही, पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती आहे. पुढील 2 दिवसांमध्ये मान्सून बंगालच्या उपसागराचा दक्षिणेचा आणखी काही भाग, अंदमान आणि निकोबारचा उर्वरित भाग, अंदमान समुद्र, श्रीलंकेचा आणखी काही भागात प्रगती करेल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर दुसरीकडे देशातील अनेक भागात उष्णतेची लाट आहे. काल देशातील सर्वाधिक 48 अंश सेल्सिअस तापमान राजस्थानमधील बारमेरमध्ये नोंदले गेले. देशातील अनेक भागात तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त नोंदले गेले. हवामान विभागाने पुढील 3 दिवस मध्य प्रदेश, विदर्भ, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने आज कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघर जिल्ह्यात, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर आणि नाशिक, संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज दिला. तर नगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. उद्या पुणे, नगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. तर विदर्भ आणि कोकणात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे.